गेल्या महिनाभर आपण पाहतोय की मंगळवेढा तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, सगळीकडेच पावसानं हाहाकार माजवलेला आहे. परवाच आपल्या सोलापूरच्या लोकप्रिय खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी एक काँग्रेसचं शिष्टमंडळ घेऊन सोलापूर जिल्ह्यातलं मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की सोलापूर जिल्हा ज्या ठिकाणी पूर परिस्थिती झालेली आहे, ज्या ठिकाणी पाऊस आहे, सरसकट सर्वांचे पंचनामे करण्यात यावेत आणि सोलापूर जिल्हा हा दुष्काळमुक्त होण्याच्यासाठी म्हणून सर्व शेतकऱ्यांना आपण आर्थिक मदत करावी, अशी विनंती त्यांच्या मार्फत आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ताईंनी सांगितलं की फक्त इथं विनंती करून आपल्याला चालणार नाही, तर ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जास्तीत जास्त नुकसान शेतकऱ्याचं झालंय त्या बांधावरती आपण स्वतः जावं, तिथल्या लोकांना गोळा करावं, शेतकऱ्यांना सोबत घ्यावं आणि नेमकं पंचनामे त्या ठिकाणी झालेत की नाही हे प्रशासनाच्या निदर्शनास आपण आणून द्यावं. त्या उद्देशानं आपण आज डोनज ह्या गावामध्ये आपण आज आलेलो आहे. तहसीलदार साहेबांशी बोलणं झालं, त्यांनाही सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही येऊन बघून गेलेलो आहेत, परंतु प्रत्यक्षात पंचनामे अजून चालू झालेले नाहीत. म्हणून प्रशासनाला आम्ही सर्वजण खासदार ताईंच्या मार्फत आम्ही विनंती करतोय की आपण लवकरात लवकर नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून, फक्त पाहणी करून न थांबता आपण पंचनामे त्वरित करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, एवढीच विनंती मी आपण सर्वांच्या समक्ष या ठिकाणी मी प्रशासनाला करतो.
ओला दुष्काळ, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, अरे शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे, शेतकऱ्याला नुकसान भरपाई.
कटकट करून हे करा.
हे बघा, ह्याला 50,000 रुपये खर्च झालाय. आतलं अंतर मशागत केलं, कृषी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बी बियाणे करून मोठं अंतर ठेवलं, सगळं केलं, परंतु निसर्गानं आता गुडघ्याभर पाणी आल्यामुळं आम्ही.